नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आज कर्नाळ्यामध्ये, कर्नाळा किल्ल्यामध्ये आणि इथचं वातावरण लय छान आहे. मित्रांनो, पुरा जंगल आहे इथं आतमध्ये. आपण चाललो वरती वरती आता किल्ल्यावरती जाऊया आपण आता. प्रत्येक जागेवरती असं एक स्पॉट लिहून ठेवलं आहे त्यांनी आणि छान असं आहे. पक्षी वगैरे तुम्हाला दाखवतो मी आता. मित्रांनो, किती छान आहे बघा कर्नाळा किल्ला. हा वरती जायचा रस्ता आहे कर्नाळ्याचा किल्ल्याचा. छान डांबरीकरण बनवलेलं आहे. चारी बाजूनी जंगल आहे बघा. पक्ष्यांचा आवाज, माकडं बघा, किती माकडं आहेत बघा. मित्रांनो, हे बॉम्बे गोवा हवेला आहे कर्नाळा किल्ला. किती छान सुंदर सगळे पक्षी वगैरे ठेवलेले आहेत त्यांनी. हे पक्ष्यांचे पिंजरे आहेत. मोर आहे इथं. हे बघा किती छान मोर आहे. वाव. मित्रांनो, इथं पोपट आहेत भरपूर. हे बघा, दोन जोडे बसलेले आहेत. छान असे एकदम शांत आहे वातावरण, एकदम सुंदर आहे मित्रांनो, बघण्यासारखं आहे इथं. नक्कीच तुम्हाला आवडेल, नक्कीच या सर्वजण बघायला. फॅमिली सकट या, फॅमिली घेऊन या नक्की. आणखी लहान लहान मुलांना या गोष्टी सगळ्या आवडत असतात. काही मुलांना बघायला भेटत नसतं, पण नक्कीच दाखवा. आणि कर्नाळा रोडला कर्नाळा किल्ला लागतो, तो किल्ला आहे यो. तर लय छान स्पॉट आहे यो आणि लय सुंदर स्पॉट आहे. बघा, सगळीकडे चारी बाजूला जंगल आहे.
मस्त स्पॉट आहे मित्रांनो. आज आमची मोहीम इकडं आहे कर्नाळा किल्ल्यावरती. आम्ही कर्नाळा किल्ल्यावरती आज घेऊन आले साहेब आम्हाला. बोला चला आज कर्नाळा किल्ला बघूया. आज आम्ही कर्नाळा किल्ल्यावरती आहेत. बोललो चला आज कर्नाळा किल्ल्यावर जाऊया. मित्रांनो, छान असा परिसर आहे कर्नाळा किल्ल्याचा. आणि वासुदेव बळवंत फडके. तर मित्रांनो, आज आपण आहेत कर्नाळा किल्ल्यामध्ये आणि मस्त वातावरण आहे इथं, थंडगार.